सांगणार आपण महिला मोर्चा आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं काढण्यात आलं होतं नळासाठी.
आज काँग्रेसच्या महिला काँग्रेस कमिटीच्या अंतर्गत हा या ठिकाणी त्यांच्या महिला काँग्रेसच्या नेतृत्वामध्ये आंदोलन झालं. यामध्ये शहरामध्ये दररोज पाणी सोडलं गेलं पाहिजे आणि पाण्याचा जो कालावधी आहे तो किमान 20 ते 25 मिनिटं ठेवला गेला पाहिजे. त्याचबरोबर प्रत्येक वार्डामध्ये वेगवेगळ्या वार्डामध्ये वेगवेगळा टाईम दिला जातो. कधी रात्रीचे 1 वाजता येतो, कधी 2 वाजता पाणी येतं. मात्र सगळ्यांना एक पर्टिक्युलर दिवसभरामध्ये एक टाईम ठेवून दिला पाहिजे, ही विनंती आज आम्ही प्रशासनाला केली आहे आणि प्रशासनाने आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि 100% त्यांचं म्हणणं आहे की येणाऱ्या डिसेंबरपासनं दररोज या शहरात, या जिल्ह्यात रोज पाणी सोडलं जाईल आणि काँग्रेसच्या ज्या मागण्या आहेत त्या त्या पूर्ण केल्या जाईल.
सध्या अनेक ठिकाणी आपण बघितलं तर गढूळ पाणी, घाण पाणीचं जे संबंधित आहे त्याबद्दल
ड्रेनेजबद्दल, घाण पाण्याबद्दल, जुन्या पाईपलाईनबद्दल, नवीन पाईपलाईनबद्दल, असंख्य जेवढे पण पाण्याच्या संदर्भात, पाण्याच्या सोडण्याच्या संदर्भात त्यांच्या निगडीत जे मुद्दे आहेत ते सर्व आम्ही काँग्रेस कमिटीच्या वतीने प्रशासनाला आम्ही चर्चा केली. अधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की डिसेंबरपासून ते पर्टिक्युलरली रोज पाणी सोडणार आहे आणि जे काही मुद्दे आहेत वार्डामध्ये, असं अलग अलग मुद्दे आहेत, जसं तुम्ही म्हटलं पाईपलाईनचं आहे, ड्रेनेजचं आहे, कुणाला पाणी घाण येतं आहे, हे सगळे अंडरवर्क त्यांच्याकडं काम चालू आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि डिसेंबरपासून हे सगळे प्रश्न सुटले जाणार आहे.
शहरामध्ये अनेक ठिकाणी जे पाण्याच्या टाक्या तयार होणार होते त्याबद्दल त्यांनी काय सांगितलेलं आहे?
शहरामधल्या ज्या पाण्याच्या टाक्याबद्दल पण ते तेच बोललेत की ते सुद्धा अंडर काम चालू आहे, अंडर वर्क आहे, ते पण लवकरच पूर्ण होणार आहे आणि डिसेंबरपासनं सर्व काही गोष्टी सुरळीत होणार आहे.
आम्हाला ध्यान बी नाही आणि चांगलं नाही, मागलं नाही, पाणीच नाही.
डिसेंबर नंतर आम्ही 31 डिसेंबर, 30 डिसेंबरपर्यंत वाट बघू. मात्र 1 जानेवारीपासून आमचं एक नव्यानं पूर्ण शहरभरामध्ये आणि पूर्ण देशामध्ये आमचा आवाज जाईल एवढं मोठं प्रचंड प्रमाणामध्ये आम्ही आंदोलन या ठिकाणी पाण्याच्या संदर्भात छेडू.
धन्यवाद.